हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. मी आज तुम्हाला पालक भाजीचं गरगाट कसं करायचं ते सांगणार आहे. त्यासाठी मी हे पालक उकडून मिक्सरला लावून घेतलेलं आहे. ही चण्याची डाळ आणि हे शेंगदाणे मी हे पण उकडून घेतलेलं आहे कुकरला. त्यामध्ये लागणारं साहित्य हे कोथिंबीर घेतलेले आहे, हे जिरं, हिरव्या मिरच्या 4-5 घेतात आणि हे लसणाच्या पाकळ्या घेतात आणि फोडणीसाठी जिरं, मोहरी, तेल. हे आता मिक्सरला असं बारीक करून घ्यायचं आहे ही पेस्ट. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. 2 पळ्या तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, त्यामध्ये आता ही पेस्ट केलेली घालायची आहे. मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिरं पेस्ट यामध्ये टाकायची आता. असा कच्चा पण थोडा घालवायचा. आणि हळदी एक चमचा टाकायचे. यामध्ये आता पालकचं वाटलेलं गरगट घालायचं आहे. उकडून पिळून मिक्सरला लावून घेतलेलं आहे ते. ते पण ह्या तेलामध्ये थोडंसं परतायचं आहे. ते पण आता थोडं परतून झालेलं आहे. त्यामध्ये आता हे शिजवलेले शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ पण म्हणतात, चण्याची डाळ पण म्हणतात, हे टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये. आपल्याला घट्ट पातळ कसं पाहिजे तसं पाणी घालायचं आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याला आता एक उकळी आणायची आहे. मी आता थोडंसं पाणी घालणार आहे यामध्ये, थोडंसं मला घट्ट वाटते. मिक्सरच्या भांड्यातलंच मी पाणी घातलेलं आहे.
बघू शकताय तुम्ही कसं छान पालकाचं गरगाट, पौष्टिक पण आहे. पालक खाल्ला पाहिजे. आता 5 मिनटं झालेलं आहे. आता ह्यामध्ये तुमच्यावर काय कोकम किंवा चिंच असेल तर घालायचं आहे. माझ्याजवळ कोकम आहे, मी घालणार आहे. आणि ह्याला आता एकच वाफ आणायची आहे. पालकामध्ये सी जीवनसत्व असतं, त्यामुळे पालक खाल्ला पाहिजे. पालकाचं गरगाट खाण्यासाठी तयार आहे. बघा किती छान कलर आलेला आहे, पौष्टिक पण आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.